जनतेचा लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय राज्य सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका यांच्यासाठी इंजिनियर्स लीडरशिप समिट देशपातळीवरील आयकॉनिक लीडर अवॉर्ड दोन हजार चोवीस यावर्षी गोव्यातील विंड फ्लॉवर रिसॉर्ट आणि स्पा वर्क या पंचतारांकित रिसॉर्ट येथे संपन्न झाला दोन हजार चोवीस या देशपातळीवरील जिल्हा सहकारी बँकेत केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल उत्कृष्ट चेअरमन म्हणून अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांना दोन हजार चोवीस बेस्ट चेअरमन ऑफ द इयरचा पुरस्कार अखिल भारतीय राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्लीचे चेअरमन माननीय खासदार श्री दिलीप संघवी यांच्या शुभहस्ते देण्यात आला याप्रसंगी गोवा विधानसभा अध्यक्ष नामदार श्री अनंत शेठ गोवा राज्याचे नामदार श्री सुभाष फलदेसाई मंत्री समाज कल्याण नदी व जलवाहतूक आणि पुरातत्वशास्त्र तसेच भारतातील राज्य सहकारी बँक व जिल्हा सहकारी बँकांचे अध्यक्ष सीईओ अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा